नमस्कार. पाणी योजना ग्राम समिती फेपडेवाडी आणि संलग्न मातृमंदिर संस्था देवरुख यांच्या समन्वयाने फेपडेवाडीचे हे नळपाणी योजना जवळजवळ या नळपाणी योजनेला सोळा वर्ष पूर्ण होत आहेत. हे मळ्याच्या बाजूला आमचे स सर श्री रवींद्र वासुदेव मुळे यांच्या जागेमध्ये त्यांच्या देणगीतून ही जागा उपलब्ध झाली आणि त्या जागेमध्ये हे ग्रामस्थांनी श्रमदानातून विहीर पाडले आणि त्याच्यावरती नळपाणी योजना साकारले. जवळजवळ आज या योजनेला सोळा वर्ष पूर्ण होत आहेत आणि सोळा वर्ष पूर्ण झाल्यामुळं जो लोकांची सेवा झालेली आहे त्याला तोड नाही आहे. सोळा वर्ष संपूर्ण ऐंशी घरांना या ठिकाणी दररोजचं पाणी या ठिकाणी घराघरामध्ये मिळतं आहे. आणि आपण बघतोय निसर्गाचा जो असमतोल झालेला आहे आणि ह्या असमतोलमुळं दिवसेंदिवस पावसाची अनिश्चितता, कधी लवकर पडणं कधी उशिरा पडणं, ह्याच्यामुळं काय झालं आहे, ही पाण्याची पातळी या ठिकाणी कमी झालेली आहे आणि त्यामुळं त्या पाण्याच्या भूगर्भाच्या याच्यामध्ये पाण्याची वाढ व्हावी यासाठी आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी ह्या विहिरीमध्ये पाण्याची वाढ होण्यासाठी आत्ता जो हा जून महिना चालू झालेला आहे आणि आता हे दोन तीन महिने चांगला पाऊस पडेल या कोकणामध्ये आणि ते पावसाचं पडणारं जे पाणी आहे ते या ठिकाणी चांगलं मुरावं यासाठी आज आम्ही श्रमदान करणार आहोत. आमचा हा गाव मुंबई गोवा हायवे या ठिकाणी वसलेला आहे. मानसकोंड म्हणून गाव आहे आणि मानसकोंड गावातील हे फेपडेवाडी समोरच्या डोंगरामध्ये डोंगराळ भागात हे आमचे वाडे या ठिकाणी वसलेले आहे आणि आज आम्ही संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी सामुदायिक श्रमदान करणार आहोत. नमस्कार. फेपडेवाडीच्या मातृमंदिर नळपाणी योजनेशी जोडलेले ग्रामस्थ म्हणजे एक अशी ताकद आहे जिला ना सरकारी यंत्रणाची गरज पडते ना बाह्य प्रोत्साहनाची. त्यांचं योगदान म्हणजे केवळ श्रम नाही तर संघर्षातून निर्माण झालेले एक जिवंत उदाहरण आहे. मातृमंदिर संस्था देवरुख यांच्या माध्यमातून उभी झालेली ही नळपाणी योजना सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे आणि हे अखंडितपणे भविष्यामध्ये चालू राहावं यासाठी हे आजचं श्रमदान. या वर्षीच्या श्रमदानात ग्रामस्थांनी जे केलं ते केवळ काम नव्हतं तर ते एक स्वप्न होतं, ध्यास होता आणि गावच्या भविष्यासाठी घेतलेलं ते एक व्रत होतं.
खरंच श्रमाची तयारी म्हणजे न थांबणारी जिद्द असं या आजच्या कामाचं, आजच्या श्रमदानाचं वर्णन करावं लागेल. सर्वांनी बहुसंख्येने या श्रमदानामध्ये भाग घेतलेला आहे. श्रमदानाच्या दिवशी पहाटेपासूनच अनेक ग्रामस्थ तयार होते. फावडं, कुदळं, घमेली घेऊन कुठलाही थाट न करता नात्याप्रमाणे एकत्र, कुणाचं लक्ष वेळेकडे नव्हतं, कुणाचं लक्ष श्रम म्हणजे श्रमाच्या थकव्याकडे नव्हतं. कारण डोळ्यासमोर एकच चित्र होतं की आपल्या गावात कायमस्वरूपी पाणी त्या विहिरीला असावं की ज्या विहिरीतून माझ्या घरामध्ये नळाद्वारे पाणी येत आहे आणि त्या विहिरीमध्ये कायमस्वरूपी पाणी माझ्या भविष्यातील माझ्या पुढच्या पिढीला ते मिळावं, हा एक सुंदर विचार घेऊन आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी श्रमदानाला उतरले होते. एक एकतेचं दर्शन आज सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि म्हणूनच हे आजचं श्रमदान आपण पाहत आहोत. श्रमदानात वयाचा, व्यवसायाचा, सामाजिक दर्जाचा कोणताही अडचण नव्हता. ज्येष्ठ नागरिक असो, युवक असो, महिला असो, त्या महिला असो, वयोवृद्ध महिला होत्या, सगळं एकाच रांगेत जे आपल्या समोर काम आहे ते प्रामाणिकपणे करणं आणि माझ्या विहिरीमध्ये जास्तीत जास्त पाण्यासाठा वाढवणं हा विचार होता. नाही कोणी शोषखड्डे खोदत होते, कोणी त्याला मदत करत होतं, कोणी माती उचलत होतं, तर कोणी फावड्यानं माती काढत होते, फावड्यानं गमेल्यात माती भरून गमेले एकमेकाशी शेअर करून ते चर पाडले जात होते आणि जास्तीत जास्त पाणी कसं मुरलं जाईल हा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी चर पाडले गेले. हा दिवस एक कामाचा नव्हे तर एक मनाचा संगम होता. फक्त श्रम नव्हते, ती एक भावना सुद्धा होती की हे आपण जे करतोय हे आपण आपल्यासाठी करतोय, दुसऱ्यासाठी कोणासाठी नाही, कोणासाठी नाहीये, तर हे माझं मी माझ्यासाठीच करतोय. खरंच एक भावना ग्रेट या ठिकाणी आजच्या ह्या श्रमदानातून दिसून येते. विशेष करून सांगायचं झालं तर काही ग्रामस्थ मुंबईला जाण्यास तयार होते, म्हणजे काही महिला, काही ग्रामस्थ, कारण काही कामांहून जातात, परंतु जेव्हा श्रमदान समजलं त्यांनी तो प्रवास रद्द केला आणि इथंच थांबण्यास त्यांनी निर्णय घेतला. नाही, माझं सुद्धा त्यामध्ये योगदान असलं पाहिजे ही भावना त्यामध्ये. काही मुंबईला गेलेले, म्हणजे रत्नागिरीतून मुंबईला गेलेले, त्यांच्या लक्षात आलं की हा श्रमदान आहे, ते मुंबईहून परत या ठिकाणी श्रमदानासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे किती खोल भावना या ठिकाणी उतरलेली आहे आपल्याला दिसून येईल. काही रत्नागिरीतून ग्रामस्थ आले की ज्यांनी जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी सुट्टी टाकली आणि त्यांनी या श्रमदानात हजेरी लावलेली आहे. त्यामुळं ते एक ऊर्जा या ठिकाणी त्या सर्वांच्या वतीने आपल्याला दिसून आले. ही फक्त उपस्थिती नव्हती तर हा त्या गावावरचा असलेला एक नाळ होती, म्हणजे गावावरचा असलेला एक विश्वास होते, गावावरचा असलेले आपले जे सामाजिक संबंध आहेत ते अधिक दृढ व्हावेत हा एक त्यामध्ये विषय आपल्याला दिसून येतो.
आता थोड्या दिवसामध्ये गणपती येतील, गणपतीचा कारखाने चालू आहेत, तर पेंटर लोकांनी सुद्धा म्हटलं की नाही, आज आपण ते काम बंद ठेवून या श्रमदानामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी या श्रमदानात भाग घेतलेला आहे की माझं सुद्धा यामध्ये मोठं योगदान आपण दिलं पाहिजे, कारण ते पाणी माझ्या घरात येत आहे, त्यामुळे मला सुद्धा यामध्ये सहभाग दाखवलाच पाहिजे. हे फक्त निर्णय नव्हते, ते ही होती समाजाभिमानाची एक प्रचिती. खरंच सेवा एक वेगळं योगदान आहे. मी सेवेमध्ये सुद्धा इतका आनंद आहे की तो आपल्याला पैशाने कधीही विकत मिळणार नाही. मी वेगवेगळ्या तुम्हाला सेवा करताना वेगवेगळे माध्यम आहेत. विशेष सांगायचं म्हटलं तर हे श्रम करणारा व्यक्ती ज्या ग्रामस्थ होते यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आली होती आणि काही महिला वर्ग या ठिकाणी सेवाभावाने या ठिकाणी सहभागी झालं होतं. आणि विशेष सांगायचं तुम्हाला असं आहे की अशोक भोसले यांना या विहिरीच्या पाण्याचा लाभ मिळत नाही, पण तरी पण अशोक भोसले यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या फॅमिलीने हे जेवण बनवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे सेवा ही संकल्पना या ठिकाणी स्पष्ट दिसते की सेवेमध्ये जो आनंद आहे तो आपल्याला कधीही विकत मिळत नाही. त्यामुळे खरंच आजचं श्रमदान ग्रेटच म्हणावं लागेल. ग्रामस्थामुळे ही योजना, तेच मी तुम्हाला मागे सांगितलं की सोळा वर्ष आज ही योजना ही यासाठी तरुण राहिलेली आहे. या सगळ्या घटनांमधून आपल्याला हे स्पष्ट झालंय, सिद्ध झालंय की ग्रामविकासाचं खऱ्या अर्थानं जर नेतृत्व जर गावकऱ्यांच्या हातात असेल, एखादी योजना गावकऱ्यांच्या हातात असेल तर ती योजना कशी यशस्वी होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मातृमंदिर संस्थेच्या माध्यमातून राबवलेली फेपडेवाडीची नळपाणी योजना म्हणून पाहावं लागेल. निश्चितच याचा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे आणि तो आहे. आणि स्वतःची जबाबदारी समजून प्रत्येकजण कामाला लागले, यामुळेच ही योजना आज आपल्याला सोळा वर्ष यशस्वी स्वरूप आहे सुरू आहे, भविष्यातही चालू राहील. असाच या या श्रमदानातून आपल्याला निष्कर्ष काढावा लागेल. पिढ्यानपिढ्या ती चालत राहावी हा एक त्यातला उदात्त हेतू आहे. कारण पाणी अनमोल आहे, त्याची किंमत आपण करू शकत नाही. त्यामुळे आजच्या या श्रमदानाला जे उपस्थित सर्व ग्रामस्थ आहे यांच्या ग्रामस्थांच्या या समर्पणाला फक्त पाणी मिळावं म्हणून त्यांनी जी मेहनत घेतली आहे, माझ्या विहिरीमध्ये पाणी कायमस्वरूपी राहायला पाहिजे यासाठी मेहनत जी घेतलेली आहे आणि पुढच्या पिढीसाठी जे हे जतन केलं आहे, श्रमदानाचं जी भावना जतन केली आहे, त्याच्या या श्रमांना, त्याच्या भावनांना आणि निस्वार्थतेला आपला मनापासून सलाम.